आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पालकमंत्री यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ काम बंद आंदोलन. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी ग्रामपंचायत अधिकाऱ्याबाबत सार्वजनिक कार्यक्रमातून केलेल्या अवमानकारक वक्तव्याच्या निषेधार्थ परभणी जिल्ह्यातील ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी आज दिनांक 4 ऑगस्ट सोमवार रोजीपासून काम बंद आंदोलन सुरू करीत परभणी येथील जिल्हा परिषद कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भात संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामपंचायत अधिकारी अत्यंत प्रामाणिकपणे व निष्ठेने काम करीत आहे. त्यामुळेच ह्या योजनेतील उत्कृष्ट कामगिरीबद्दल राज्य सरकारला केंद्र सरकारद्वारे सन्मान प्राप्त होत आहे, असे महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियनच्या जिल्हा शाखेचे अध्यक्ष ज्ञानोबा दुधाटे व सरचिटणीस राजाराम सोळंके यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी निदर्शनात आणून पंतप्रधान आवास योजनेसंदर्भात जिंतूर तालुक्यातील बोरी या ठिकाणी लाभार्थ्यांच्या प्रमाणपत्राच्या वाटपात पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी ग्रामसेवक विनायक पुंड यांना अवमानकारक वागणूक दिली. असभ्य अशी भाषा वापरून सार्वजनिक कार्यक्रमातून धमक्या दिल्या. यामुळे संपूर्ण ग्रामसेवक अधिकाऱ्यामध्ये तीव्र नाराजी पसरली असून ग्रामसेवकांच्या मनोबलावर याचे प्रतिकूल असे परिणाम झाले आहेत, असेही म्हटले. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून या पदाधिकाऱ्यांनी या विरोधात आजपासून काम बंद आंदोलन करीत असे नमूद केले. या प्रकरणी तात्काळ तोडगा काढण्यात आला नाही तर 7 ऑगस्ट रोजी मूक मोर्चा काढण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. पिंपळा भत्या ग्रामपंचायत मार्फत गावात विकास कामे पूर्ण. पूर्णा तालुक्यातील पिंपळा भत्या येथील सरपंच विमल मोरे यांनी ग्रामपंचायत मार्फत पिंपळा भत्या गावामध्ये विविध विकास कामे पूर्ण केले आहे. यामध्ये हनुमान मंदिर समोर गट्टूचे काम, आलेले निधीमधून 100 ब्रास बांधकामचे काम, जलजीवन अंतर्गत पाणी टाकीचे काम तसेच सर्वात मोठे उपआरोग्य केंद्र हे कामसुद्धा प्रगतीपथावर असून गावामध्ये 100 ते 150 मागासवर्गीयांना घरकुलाचे अनुदान देण्याचे काम पिंपळा भत्या येथील महिला सरपंच विमल मोरे यांच्या कालावधीमध्ये झाले आहे, असे मत माध्यमाशी बोलताना पिंपळा भत्या येथील सरपंच विमल साहेबराव मोरे यांनी सांगितले आहे. बोरी येथे ओबीसी समाजतर्फे पालकमंत्र्याच्या विरोधात निदर्शने.
जिंतूर तालुक्यातील बोरी येथे शासकीय कार्यक्रमात ग्रामसेवकास अवमानास्पद वागणूक देऊन धमकी दिल्याबद्दल सकल ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी बोरी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर आज दिनांक 4 ऑगस्ट सोमवार रोजी निदर्शने करण्यात आली. पालकमंत्र्यांनी नैतिकता असेल तर राजीनामा द्यावा, अन्यथा त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविलेल्या निवेदनातून सकल ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी बोरीतील त्या कार्यक्रमात ग्रामसेवक विनायक पुंड यांना जाहीर सभेत सर्वांसमोर उभे करीत थेट एकेरी भाषेत अवमानास्पद वागणूक दिली. कानाखाली वाजवून अशी भाषा वापरून बडतर्फ करण्याची धमकी दिली. शासकीय कर्तव्य पार पाडत असणाऱ्या या ग्रामसेवकाचे त्यामुळे मनोबल बिघडले आहे. वास्तविकात पुंड यांनी बोरीतील त्या कार्यक्रमासंदर्भात लाऊडस्पीकरद्वारे सूचना, ऑटोरिक्षाद्वारे प्रचार प्रसिद्धी व सोशल मीडियातून प्रसिद्धी करीत आपले कर्तव्य पार पाडले होते. पुंड यांना संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान, स्मार्ट ग्राम अभियान तसेच ग्रामपंचायतसाठी विशेष कार्य केल्याबद्दल विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी सन्मानित केले. अशा या कर्तव्यदक्ष ग्रामसेवकास या पद्धतीची वागणूक देऊन पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी ओबीसी समाजाविषयी रोष व्यक्त केला आहे, अशीही टिप्पणी या मंडळींनी केली. आंदोलनात सुभाष जावडे, सुभाष घोलप, पवन कटारे, नाना जावडे, रामदास कटारे, मुंजा गोरे, विश्वनाथ साबळे, अरविंद कटारे, दत्तराव काळे, आसाराम जाधव, सचिन राऊत, अनंत डोईफोडे, शिवाजी गिनगिने, बालाजी चांदीवाले, रामजी गडदे, आत्माराम पुंड यांच्यासह आदींनी सहभाग घेतला. रोड बांधकाम सुरू करण्याच्या मागणीसाठी जिंतूर पालिकासमोर उपोषण. जिंतूर शहरातील नवीन वस्ती असलेल्या जमजम कॉलनी येथे नागरिकांना गेल्या अनेक वर्षापासून रस्ता न केल्यामुळे अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. यापूर्वीही नगरपालिका जिंतूर यांच्याकडे अनेक वेळा पत्रव्यवहार व मागणी करूनही आज पावेतो कोणत्याच प्रकारची दखल घेण्यात आली नाही. दरम्यान या भागामध्ये लहान मुलाची आनंद प्रायमरी स्कूल आहे. थोडासुद्धा पाऊस झाल्यास विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे व मुस्लिम समाजाचे धार्मिक स्थळाला नमाज पठण करण्यासाठी जाताना वयस्कर ज्येष्ठ नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. म्हणून जिंतूर MIM पक्षाच्या वतीने यापूर्वी दिनांक 11/7/2025 रोजी जिंतूर मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन कळविण्यात आले होते. येत्या 1 ऑगस्ट 2025 पर्यंत हा रस्त्याचे काम सुरू न केल्यास जिंतूर नगरपालिका कार्यालयासमोर सदर भागातील नागरिकांसोबत साखळी उपोषण करण्यात येईल. त्यानुसार आज दिनांक 4 ऑगस्ट सोमवार रोजी पासून साखळी उपोषणाची सुरुवात करण्यात आली. या उपोषणात मोहम्मद हारून लांडे, शेख खालेक, शेख युनुस, शेख लाल व वार्डातील समस्त नागरिक साखळी उपोषणात सहभागी झाले आहे. गणेश उत्सव निमित्त गणेश मूर्ती बनविण्याची जय्यत तयारी. आगामी काळात होणाऱ्या गणेश उत्सव निमित्त मूर्तिकार गणेश मूर्ती बनविण्याच्या जय्यत तयारीला लागले असून आज दिनांक 4 ऑगस्ट सोमवार रोजी सेलू शहरातील कुंभार गल्ली येथील मूर्तिकार राजेंद्र बाबूलाल कुमावत यांच्या घरी भेट घेतली असता त्यांनी सांगितले की गणेश उत्सवनिमित्त असंख्य गणेश मूर्ती तयार करण्यात आले आहे. आता शेवटचा काम म्हणजे मूर्तीला कलर देणे सुरू असून यावर्षी गणेश भक्ताकडून घरी बसविण्यासाठी लहान मूर्तीची जास्त प्रमाणात मागणी होत असल्याने यावर्षी मोठ्या संख्येने लहान मूर्ती बनविण्यात आल्याची माहिती मूर्तिकार राजेंद्र बाबूलाल कुमावत यांनी दिली. सेलू शहरात काढण्यात आली भव्य शिवशंभो कावड यात्रा. आज दिनांक 4 ऑगस्ट सोमवार रोजी श्रावण सोमवार निमित्त भव्य शिवशंभो कावड यात्रेचे आयोजन शिवशंभो कावड यात्रा समिती सेलू तालुक्याच्या वतीने करण्यात आले होते. ही कावड यात्रा पाथरी रोड रेल्वे गेट येथून काढून पुढे सेलू कॉर्नर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक तसेच मुख्य मार्गाने काढून शिवलिंग महादेव मंदिर येथे समारोप करण्यात आला. या दरम्यान परभणीच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांचे सुपुत्र ध्रुव साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. तसेच आलेल्या भाविकासाठी महाप्रसादाचे आयोजन बोर्डीकर परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. या कावड यात्रेत शिवलिंग मंदिराची कमिटी, भाजप तालुकाध्यक्ष गणेश काटकर, शहर अध्यक्ष अशोक शेलार, अशोक काकडे, डॉक्टर संजय रोडगे, कपिल फुलारी, बाळू काजळे, शिवहरी शेवाळे, भागवत दडवे, रणजित मोरे सह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवभक्तासह महिलांचाही मोठ्या संख्येने सहभाग होता. तसेच सुरू असलेल्या श्रावण महिन्यानिमित्ताने ध्रुव साकोरे बोर्डीकर यांनी सर्व शिवभक्तांना शुभेच्छा दिल्या. भाजप ट्रान्सपोर्ट सेलच्या जिल्हाध्यक्षपदी बंटी डोंगरे. भारतीय जनता पार्टी ट्रान्सपोर्ट सेल असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी बंटी डोंगरे यांची निवड झाली असून ही निवड भाजप महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी केली आहे. या निवडीबद्दल ट्रान्सपोर्ट युनियनतर्फे व समाजसेवक बादल भैया, चव्हाण काका, माणिक मामा गिरी, राऊत मामा, बक्षूभाई, सय्यद अनीस तरोडेकर, मुस्तफाभाई, मुजाहिदभाई व सर्व मित्र परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.